नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बिना पाकातले तिळाचे लाडू. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात. कडक न होणारे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही बनवू शकतील असे हे तिळाचे लाडू. ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये एक वाटी पांढरे तीळ घालायचे. तीळ मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. सतत एकसारखे तीळ हलवत राहायचा. तांबूस रंग आला की गॅस बंद करायचा आणि तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तीळ घालायचे. हे तीळ आपणास भाजायचे नाहीत, फक्त गरम करायचे आहेत आणि कढई गरम असल्याने तीळ आपोआप गरम होतील. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे भाजलेले तीळ घालायचे. तीळ थोडेसे गरम असले पाहिजेत, पूर्ण थंड करायचे नाहीत. नंतर याच्यामध्ये ज्या वाटीनं आपण तीळ घेतलेले होते त्याच वाटीनं एक वाटी किसलेला गूळ घालायचा. थोडीशी वेलची पूड. वेलची पूड ही पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी पण चालेल. नंतर यामध्ये तीन चमचे तूप घालायचं आहे. तूप थोडंसं कोमट असलं पाहिजे. आता याला झाकण लावून हे मिश्रण बारीक करून घेऊयात. बारीक करताना मिक्सर चालू बंद करत फक्त अर्धा ते पाऊण मिनिट मिक्सरला फिरवायचं आहे. बघू शकता हे लाडवाचं मिश्रण तयार आहे. ते आपण आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मिश्रण जर थोडंसं कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही आणखीन एक चमचा तूप घालू शकता. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. यातील थोडंसं मिश्रण घेऊन लाडू वळून घ्यायचा आणि आपण सुरुवातीला कढईमध्ये जे तीळ गरम करायला ठेवलेले होते त्या तिळामध्ये हा लाडू घोळवून घ्यायचा. या पद्धतीनं पूर्ण लाडवाला तीळ लावून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीनं सर्व लाडू तयार करून घ्यायचे. हे लाडू अजिबात कडक होत नाहीत, मऊ होतात. तुम्हाला एक लाडू मी फोडून दाखवते. बघू शकता अगदी सहज लाडू फुटतो. शिवाय बनवायलाही अतिशय सोपं आहे. या पद्धतीनं तुम्ही या संक्रांतीला तिळाचे लाडू नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला.